नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आता सेम टू सेम रखुमाईला तशीच त्या माऊलीसारखी साडी नेसवलेली असते, दागिनेही तसेच असतात. आता मात्र रायासमोर मोठा चमत्कार झालेला असतो. रायाला मात्र मोठा धक्काच बसतो, कारण चक्क आज रायाच्या मदतीसाठी त्याची माऊली म्हणजे रखुमाई आलेली असते. राया पटकन आपल्या रिक्षेजवळ येतो आणि माऊलीच्या जागेवरती बसली असते त्या जागेवरती बघू लागतो. तर तिथे आता फुलांच्या पाकळ्या पडलेल्या असतात आणि त्या पाकळ्यांमध्ये आता 2000 रुपये ठेवलेले असतात. राया पटकन ते पैसे हातात घेतो आणि मोजून बघतो तर ते बरोबर 2000 असतात. तेव्हा लगेच आता राया ते पैसे आपल्या कपाळी लावतो आणि म्हणू लागतो, माऊली म्हणजे तू या रायाच्या मदतीसाठी आली. अगं पण माऊली मी तुला ओळखू शकलो नाही गं, मी मोठी चूक केली. माझी रखुमाई माझ्या मदतीसाठी धावून आली आणि हा वेडा राय तिला ओळखू शकला नाही, मला माफ कर माऊली, असे म्हणत आता राया पटकन पायऱ्या चढून इकडे मंदिरात येऊ लागतो. पण त्याच वेळेस आता रायाला मात्र इथे रखुमाईच्या पावलांचे ठसे दिसू लागतात. आता मात्र राया त्या पावलांच्या ठस्यांकडे बघत असतो. आता राया इथे रखुमाई जवळ येतो आणि रडतच हात जोडतच रखुमाईला म्हणू लागतो, अगं ये रखुमाई, तू तुझ्या या रायाच्या मदतीसाठी आली आणि हा वेडा राया तुला ओळखू शकला नाही गं. अगं तुझ्याबरोबर एवढा बोलला पण तुला तुझ्या रूपात बघू शकला नाही. मला माफ कर गं रखुमाई, खरंच तुझ्या या लेकराला माफ करशील ना? नाही ओळखू शकलो. अरे विठुराया बघ ना तू, अरे माझी आई माझ्या मदतीला आली होती, अरे बघतोयस ना तू, पण हा तुझा भक्त राया नाही ओळखू शकला रे तिच्या आईला, बघ ना. अरे हे सगळं काय झालं? आज माझी माऊली माझ्यासाठी अवतरली. खरंच माऊली तुझे ना आशीर्वाद नेहमी असेच तुझ्या या रायावरती असू दे, तुझ्या लेकरावरती अशीच कृपा असू दे, असे म्हणून राया आता लगेच हात जोडून डोकं टेकून इथे रखुमाईचं आणि विठुरायाचं दर्शन घेत असतो. तर इकडे घरी मंजिरीही आपल्या देवघरात जी विठुरायाची मूर्ती असते ना त्या मूर्तीसमोर येते आणि म्हणू लागते, विठुराया आता दादाने सांगितल्याप्रमाणे रायाला आणखीन 2000 कमवायचे, त्याने 3000 कमवून मी तुझ्या चरणी ठेवलेत, पण तुझी कृपादृष्टी रायावरती असू द्या, म्हणजे कसं आहे ना तो दादाची अट पूर्ण करू शकेल. आणि एकदा का रायाने 5000 कमवले की आम्ही सगळ्यात आधी ते तुझ्या चरणी अर्पण करणार आणि मगच दादाच्या हाती सोपवणार, आणि त्यासाठी आम्हाला तुझी कृपादृष्टी हवी बरं का विठुराया, करशील ना रायाची मदत? तुझी कृपा सदैव आमच्यावरती राहू दे. आता हे पैसे घेऊन मी रायाकडे जाते, राया आलाच असेल, एकदा का हे पैसे तुझ्या चरणी ठेवले की दादाच्या हातात द्यायला आम्ही मोकळं असू, तुझी कृपा अशीच राहू दे, असे म्हणून आता ते पैशांचं पॉकेट घेऊन मंजिरी निघालेली असते. त्याच वेळेस नाना तिथे येतात आणि म्हणू लागतात, मंजिरी अगं तुझ्या पोटात सकाळपासनं पाण्याचा एक घोटही नाही, अगं मंजिरी थोडंसं पाणी वगैरे पिऊन घे, थोडंसं खाऊन घे, हे बघ अशाने तुला त्रास होईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाना, मी रायासाठी निर्जली उपवास केलाय आणि जोपर्यंत दादाची अट पूर्ण होत नाही तोपर्यंत मी हा उपवास मोडणार नाही. माझं हे व्रत मी असंच सुरू ठेवणार आहे. आता मात्र लगेच नाना म्हणू लागतात, पण मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना तुम्ही काळजी करू नका, मला रायावरती पूर्ण विश्वास आहे. राया दादाची अट पूर्ण करणार म्हणजे करणार, असे म्हणत आता मंजिरी पटकन नानांचं दर्शन घेते आणि तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस नाना आता विठुरायासमोर हात जोडतात आणि म्हणू लागतो, दे विठुराया, अरे बघतोयस ना, अरे पोरांची किती हाडशेड होती, बघतोयस ना, दिसतंय ना तुला. अरे मग आता नको ताणून धरू रे त्यांना, अरे होऊ दे तू त्यांच्या मनासारखं, आता त्यांच्या पाठीशी उभे राहा बाबा तू, त्यांच्याकडे लक्ष राहू दे, असे आता देवाकडे नाना म्हणत असतात. तर इकडे मंदिरात आता सगळी लगबग चालू असते, खूप छान अशा कार्यक्रमाची तयारी सुरू असते. तेव्हा राया आता गुरुजींना विचारू लागतो, गुरुजी अहो हे समजा काय चालू आहे, ही पोरं एवढी नटली थटली का? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, राया अरे नृसिंहाचा कार्यक्रम आहे ना, म्हणून ही समधी तयारी चालली आणि हे समधी पोरं भक्त प्रल्हादाचं काम करणार आहे म्हणून त्यांची तयारी चालू आहे ही समधी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ह अरे बापरे, नरसिंहाचा कार्यक्रम तर बघायलाच पाहिजे, वा गुरुजी मस्त तयारी चालू आहे, मी पोरांसनी भेटून येतो आणि मग इकडे कार्यक्रमासाठी घरी जाऊन पटकन येतो, असे म्हणून राया लगेच आता त्या छोट्या छोट्या मुलांजवळ येतो. ते मस्त आता कार्यक्रमाची तयारी करत असतात. तेव्हा राया त्या मुलांना म्हणू लागतो, वा भक्त प्रल्हादांनो लय भारी दिसायले तुम्ही, एकदम भारी हा, मी पण घरी जाऊन कापडं बदलून येतो, नरसिंहाचा आशीर्वाद घ्यायला पाहिजे की नाही, असे म्हणून आता राया लगेच थोडासा बाजूला जातो आणि मिस फायरला फोन करतो. आता रायाचा फोन आलाय म्हटल्यानंतर मंजिरी पटकन फोन उचलते आणि म्हणू लागते, बोल ना राया. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं मी जिंकलोय बरं का, दादाने सांगितल्याप्रमाणे मी 5000 रुपये कमावले. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय सांगतोय राया, म्हणजे तू 2000 रुपये कमावले? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, माझ्याकडे 2000 आहे आणि तुझ्याकडे 3000. आता आपली अट मान्य झाली मिस फायर आणि आता आपलं लवकरच लग्न होणार, आपण दोघे एकत्र येणार मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास होता, मला माहिती होतं तू हे करून दाखवणार म्हणजे दाखवणार. खरंच राया मला किती आनंद झालाय ना, मी तुला सांगू शकत नाही शब्दात, मला ना तुला भेटायचं आहे, कुठे आहेस तू? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं मी मंदिरातच आहे, म्हणजे आता ना मी मंदिरात होतो, इथे कार्यक्रम आहे नरसिंहाचा, मी पटकन जाऊन कापडं बदलून येतो, तोपर्यंत तू मंदिरात ते पैसे घेऊन येशील का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो आपण ना आधी हे पैसे विठुरायाच्या चरणी ठेवूया. तेव्हा राया म्हणू लागतो, हो आपण जोडीने मस्त आशीर्वाद घेऊया आणि मगच हे सकाळी पैसे दादाच्या हातात सोपवूया, चालेल? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो चालेल चालेल, मी लगेच निघते, असे म्हणून आता मंजिरी फोन बंद करते. त्याच वेळेस आता लगेच घोरपडेच्या माणसाने मात्र रायाचं हे समद बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा घोरपडेचा गुंड पटकन आता घोरपडेला कॉल करतो. घोरपडे इकडे फोन उचलताच तो गुंड म्हणू लागतो, साहेब त्यांच्या पैशांचं जुगाड झालंय बरं का, पैशांचा बंदोबस्त झालाय, 5000 रुपये.
रुपये त्या रायाने कमवलेत आणि ते दोघेही आता हे पैसे विठुरायाच्या चरणी ठेवणार आहेत आणि सकाळी ते दादाच्या हाती सोपवणार आहे. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, ठीक आहे, तू त्यांच्यावरती नजर ठेव, इकडे काय करायचं ते मी माझं मी बघतो, असे म्हणून आता जय फोन बंद करतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, काय झालं, काय कळालंय? तेव्हा जय म्हणू लागतो, काहीच नाही, त्या रायाचा पैशाची व्यवस्था झाली, त्याने 5000 रुपये कमावलेत आणि सकाळी तो दादाच्या हाती देणार आहे. तेव्हा लगेच शशिकलाला धक्काच बसतो. शशिकला घोरपडेजवळ येते आणि म्हणू लागते, जय, अरे डोक्यावर पडलायस का तू? अरे एवढं नॉर्मली कसं सांगू शकतोय तू? अरे शांततेत ते पण एवढं नाही या. अरे तो दादाच्या हातात पैसे दिल्यानंतर काय होईल तुला माहिती नाही आहे का? अरे तो दादा त्यांच्या लग्नाला परवानगी देईल आणि मग त्या राया आणि मंजिरीचं लग्न होईल आणि मग तू एवढा गप्प कसा राहू शकतो? अरे जय, काहीतरी कर, अरे असा शांत बसू नको, नाहीतर त्या राया मंजिरीचं लग्न होईल, तुला समजतंय का? तेव्हा जय म्हणू लागतो, मी कुठे शांत बसेल, मला जे करायचंय ते मी केलंय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय केलंय तू, काय केलंय सांग ना. जय मात्र हसू लागतो. त्याच वेळेस इकडे आता संध्याकाळची वेळ असते. शंतनू दादा मस्त आता बाहेरनं फिरून आलेला असतो आणि बाहेरच चोपाळ्यावरती बसून आता चहा पित असतो. त्याच वेळेस आता नाना बाहेर येतात. आता मात्र नानाही चहा घेत असतात. शंतनू मात्र नानांकडे बघून स्माईल करू लागतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, शंतनू, आता उद्या सकाळी जेव्हा राया तुझी अट पूर्ण करेल आणि तुझ्या हातात 5000 रुपये देईल ना, तेव्हा तुझी स्माईल अशीच जपून ठेव, म्हणजे कसं रायाची अट मान्य होईल आणि तूही खुश होशील, हो की नाही? तेव्हा लगेच शंतनू हसतच म्हणू लागतो, असणार माझ्या चेहऱ्यावरती स्माईल असणार नाना, तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण मला माहिती आहे ना तुमचा राया एका दिवसात 5000 कमवणं शक्यच नाही, त्याला जमणारच नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, शंतनू तू चुकतोय, तुझ्या माहितीसाठी मी सांगतोय, रायाने 5000 कमवलेत आणि उद्या सकाळीच मंजिरी आणि राया तुझ्या हाती ते पैसे सोपवणार आहेत. आत्ताच रायाचा मंजिरीला फोन आला होता, त्यांचा पैशाचा बंदोबस्त झालाय, त्याने पैसे कमावलेत ते पण स्वकष्टाने प्रामाणिकपणे. तेव्हा लगेच आता शंतनू हसू लागतो आणि लागतो, नाना अहो बाद झालं, अहो किती अजून काय काय बोलाल त्या रायाविषयी, अहो अजून माझ्या हातात पैसे कुठे आले आहेत? तेव्हा नाना आता शंतनू जवळ येतात आणि म्हणू लागतात, शंतनू आधी ते विठुरायाच्या चरणी पैसे ठेवणार आहेत आणि मग सकाळी तुझ्या हाती सोपवणार आहे, मग बघशीलच तू, पण तू अजून रायाला ओळखलं नाही, तो राया आहे राया, तो मंजिरीच्या प्रेमासाठी काहीही करू शकतो, काहीही. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, गप्पा बसाव नाना, किती त्या रायाचं कौतुक करणार आहे, राया राया राया, मी सांगतो ना तो राया माझ्यापर्यंत पैसे तर घेऊन येऊ द्या, मग बघतो मी तो राया कसा आहे काय. असे म्हणत आता शंतनूलाही मात्र जरा टेन्शन आलेलं असतं, खरंच या रायाने अट पूर्ण केली की काय असं त्याला वाटू लागतं. तर इकडे आता राया मंदिरातनं घरी निघालेला असतो. आता त्याला घरी जाऊन कापडं बदलून पुन्हा मंदिरात यायचं असतं ना, पण मात्र रस्त्यानेच आता राया रिक्षा थांबवतो. तिथेच वडाच्या झाडाखाली ओट्यावरती एक छोटीशी मुलगी बसलेली असते, ती रडत असते. राया मात्र आता लगेच रिक्षा थांबवतो आणि म्हणू लागतो, रे बापरे, या पोरीला इथे काय रडायला झालंय आणि एवढ्या रातच्याला ही इकडे काय करते एकटी? नाही नाही, मला बघावं लागतंय. असे म्हणून राया रिक्षेतनं खाली उतरतो आणि त्या मुलीजवळ येतो आणि लागते, ए बाळा, अगं काय झालंय तुला रडायला? अगं एवढी रात्राला अशी तू एकटी या आड रस्त्याला का बसली? काय झालंय सांगशील का? ती मुलगी मात्र काही न बोलता रडू लागते. तेव्हा राया पटकन आपल्या रिक्षातनं पाण्याची बॉटल घेऊन येतो आणि लागते, ए बाळा धर पाणी पिऊन घे बरं, तुला भूक लागली का? काय होतंय तुला? धर बरं पाणी पे. ती मुलगी पटकन आता बॉटलमधलं पाणी पिते. तेव्हा राया लागतो, अजून घ्यायचंय का? तेव्हा ती नाही म्हणू लागते. त्यावर राया लागतो, मग आता सांगशील का बाळा तुला रडायला काय झालंय आणि एवढ्या रातच्याला अशा सुमसाम रस्त्यावरती एकटी काय करायली तू? तेव्हा राया लगेच आता तिला हे सगळं विचारत असताना ती आपले डोळे पुसते आणि रायाकडे बघू लागते आणि लागते, दादा मग मी काय करू? मागच्याच वर्षी आमचे बाबा आम्हाला सोडून या जगातनं निघून गेले आणि आता माझी आई. तेव्हा राया लागतो, काय झालं तुझ्या आईला? तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, माझी आई खूप आजारी हो, ती तापाने फणफण करते, मी एकटी काय करू? आणि आता जर माझी आई मला सोडून गेली तर माझं कसं होणार? तेव्हा राया लागतो, नाही या बाळा, असं काही होणार नाही. आता हा तुझा दादा आलाय ना, तो तुझ्या आईला काहीच होऊ देणार नाही. कुठे आहे तुझी आई? मला दाखव की, मी तुझी मदत करेल, तुझ्या आईला काहीच होऊ देणार नाही. असे म्हणत आता लगेच ती मुलगी पटकन उठून उभी राहते. आता मात्र लगेच राया लागतो, दाखवतेस ना कुठे आहे तुझी आई? तेव्हा ती म्हणू लागते, हो चल आपण जाऊया. असे म्हणून आता दोघेही रिक्षेतनं त्या मुलीच्या घरी आलेले असतात. आता मात्र राया आतमध्ये येताच बघतो तर खरंच त्या मुलीची आई आता थंडीने कडकड असं अंग उडत असतं तिचं, ती खरंच तापाने खूप फणफणलेली असते. आता मात्र राया म्हणू लागतो, माऊली माऊली काळजी करू नका, तुम्हाला काय बी होणार नाही. तेव्हा ती मुलगी आपल्या आईला म्हणू लागते, आई अगं हे बघ मी आले, अगं तुझी राधा आली आणि ती तुझ्यासाठी एका दादाला घेऊन आली, तो दादा तुला काही होऊ देणार नाही, बघ तू बरी होशील. तेव्हा राया म्हणू लागतो, ताई चला आपण हॉस्पिटलला जाऊया, तुमच्या अंगात खूपच ताप भरलाय, चला बरं. तेव्हा लगेच आता त्या मुलीची आई म्हणू लागते, नाही नाही मी नाही येऊ शकत, माझ्याकडे पैसे. तेव्हा राया म्हणू लागतो, अहो ताई पैशांपेक्षा महत्त्वाचा जीव असतो, पैशांचं काय घेऊन बसलाय, चला पटकन, पैशांची काळजी करू नका, हा राया आहे ना तुमच्याबरोबर, चला पटकन. राया आता लगेच रिक्षेत त्या माऊलीला घेऊन आता हॉस्पिटलला निघालेला असतो. तर इकडे आता हॉस्पिटलमध्ये आता राया आणि ती मुलगी त्या माऊलीला घेऊन येतात. तेव्हा लगेच राया जोरजोरात डॉक्टरांना आवाज देतो, डॉक्टर डॉक्टर लवकर या. आता मात्र राया त्या ताईला म्हणत असतो, हे बघा ताई तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला काय बी होणार नाही. आता ती मुलगी रडत असते. राया त्या मुलीलाही समजावण्याचा प्रयत्न करत असतो, हे बघ बाळा रडू नको, हा राया दादा आहे ना तुझ्यासोबत, तुझ्या आईला काही होणार नाही, टेन्शन घेऊ नको, डॉक्टर येतील आता. तेवढ्यात डॉक्टर येतात आणि पटकन त्यांना चेक करू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, डॉक्टर काय झालंय? अहो बघा ना किती ताप भरलाय त्यांच्या अंगात. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, राया त्यांना आपल्याला अर्जंट ॲडमिट करावं लागेल आणि मगच मी तुम्हाला सांगते पुढे काय करायचं. आता पटकन त्यांना आतमध्ये घेऊन जाण्यात येतं आणि मग डॉक्टर लगेच आता त्यांचा चेकअप करू लागतात. ते आता बेशुद्ध पडलेले असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, बाळा हे बघ डॉक्टर आता तुझ्या आईला व्यवस्थित बरं करतील, तू टेन्शन घेऊ नको आणि रडू नको अजिबात.
तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, राया अरे खूपच ताप भरला यांच्या अंगात, कधी काय होईल सांगता येणार नाही, त्यामुळे ना आपल्याला अर्जंट काही टेस्ट करावी लागतील, त्यासाठी पटकन हे औषधं घेऊन ये, आधी आपल्याला हे औषधं त्यांना द्यावे लागतील, म्हणजे त्यांच्या जीवाचा धोका जरी टळेल तरी. लगेच आता रायाच्या हातात डॉक्टर ती चिठ्ठी देतात. तेव्हा राया म्हणू लागतो, पण डॉक्टर हे औषधं तुमच्याजवळ असतील तर तुम्ही वापरा की. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, राया अरे हॉस्पिटलमध्ये हे औषधं अवेलेबल नाही आणि ते येईपर्यंत आपण वाट बघू शकत नाही ना, कसं आहे त्यांचा जीवाला धोका आहे ना, खूपच ताप भरला आहे आणि मेंदूवरती ताप जाण्यापेक्षा आपल्याला ही अर्जंट औषधं द्यायची त्यांना, त्यामुळे राया पटकन जा आणि मेडिकलमधनं ही औषधं घेऊन ये. आता मात्र रायाच्या खिशात 2,000 रुपये असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, पण डॉक्टर किती पैसे लागतील या औषधांना? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतो, जेमतेम 2,500 ते 3,000 लागतील. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, 2,500 ते 3,000, पण माझ्याकडे तर 2,000 आहे, बाकीचे 3,000 मिसफायरकडे ठेवले, मला तिच्याकडनंच हे पैसे घ्यावे लागतील, काय बी करून या लेकराच्या आईला मला वाचवावंच लागेल. आता लगेच राया त्या छोट्या मुलीच्या डोक्यावरनं हात फिरवतो आणि म्हणू लागतो, बाळा तू रडू नको आणि टेन्शन घेऊ नको, काय बी होणार नाही तुझ्या आईला, हा राया काय बी होऊ देणार नाही. असे म्हणून आता राया लगेच बाजूला जातो आणि मिसफायरला फोन करतो. आता मंजिरी पटकन फोन उचलते आणि म्हणू लागते, राया अरे पोचला का मंदिरात, मी निघतच होते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिसफायर तू लवकर इथे मार्केटमध्ये, मोठा प्रॉब्लेम झाला एक, आपल्याला पैशांची गरज आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झालं राया, काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर तू लवकर ये, मी इथे आल्यानंतर तुला सगळं काही सांगतो, पण ती 3,000 रुपये घेऊन या. आता मंजिरी लगेच रायाला म्हणू लागतो, ठीक आहे राया मी लगेच निघते. असे म्हणून आता मंजिरी रात्रीच्या वेळेस ते पैसे घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस शंतनू दादा येतो आणि लागतो, मंजिरी थांब, कुठे निघाली? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रायाला पैशांची गरज आहे म्हणून हे पैसे घेऊन निघाले मी. तेव्हा शंतनू दादा टाळ्या वाजवतो आणि हसू लागतो आणि लागतो, वा मंजुरी, म्हणजे हे तू तुझ्याकडचे पैसे त्या रायाला देणार आणि उद्या हेच पैसे राया माझ्या हातात देणार, वा काय प्लॅनिंग आहे ना तुमचं. तेव्हा मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा शंतनू लागतो, वा मंजिरी, अगं तूही मला फसवशील असं वाटलं नव्हतं, म्हणजे तूही त्या रायाला सामील आहे, तो एकटा पैसे कमवू शकत नाही ना म्हणून हे सगळं करते ना, त्याची बाजू घेते ना. तेव्हा मंजिरी लागते, झालं दादा तुझं झालं असेल ना तर माझं ऐकून घे, हे पैसे माझे नाहीत, हे पैसे रायाचे 3,000 रुपये त्याने कमवले कष्टाने, पण ते ठेवायला माझ्याकडे दिले होते. तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, आणि आता परत मागितले ना, अरे 2 तास तुझ्याकडे ठेवायला दिले आणि परत मागतोय, म्हणजे या रायाला काय करायचं आहे मला माहिती आहे ना, तिकडे जाऊन मित्रांबरोबर पार्टी करायची असेल, आता तुला इथे लाडीगोडी लावेल, जणू मी 5,000 कमावले, तुला आता झाडावरती चढवून देईल, तुझ्यावरती खूपच प्रेम आहे असं दाखवेल आणि उद्या सकाळी हे पैसे उडवलेले असतील, माझ्या हातात काही बी देणार नाही, असं करतोय तो राया, नाटका राया आहे तो सगळा, एक नंबरचा नाटका. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा झालं, राया असं काही करणार नाही.
तेव्हा दादा म्हणू लागतो, मला माहिती आहे ना, त्याच्या मित्रांबरोबर दारू प्यायची, त्या सगळ्या पार्ट्या करायचे, हेच काम आहे त्या रायाचे, दुसरं कशासाठीच पैसे लागत नसतात त्याला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरंच एक प्रॉब्लेम झाला आहे आणि राया कसा आहे आणि दादा समोरच्यावरती जर आपण विश्वास ठेवला ना तर तो काय करतोय, कशासाठी करतोय हे आपलं मन लगेच आपल्याला सांगतं. नक्कीच काहीतरी काम असेल म्हणून रायाने हे पैसे मागितले. आणि मुळात म्हणजे दादा मला ना तुझ्याशी काही बोलायचंच नाही आणि रायाबद्दलही तुला काही सांगायचंच नाही. राया कसा आहे हे मला चांगलंच माहिती आणि माझ्याकडे वेळही नाही, त्यामुळे मी आता निघते दादा, असे म्हणून ते पॉकेट घेऊन मंजिरी आता निघालेली असते. शंतनूला मात्र खूपच राग येतो. तर इकडे आता मंजिरी हॉस्पिटलमध्ये आलेली असते. आता राया मिस फायरला सांगू लागतो, मिस फायर ही 2000ची मी औषधं घेतली, पण त्या मेडिकलवाल्याला अजून मला 500 रुपये द्यायचे गं, म्हणून मी तुला हे पैसे आणायला सांगितले, चल पटकन. आता दोघेही ते औषधं घेऊन त्या माऊलीजवळ येतात. तेव्हा लगेच राया त्या छोट्या मुलीला राधाला म्हणू लागतो, राधा काळजी करू नको, हे बघ आता तुझ्या आईला काय बी होणार नाही, ती लवकरात लवकर बरी होईल. तेव्हा मंजिरी रायाला म्हणू लागते, राया तुझ्याजवळचे 2000 संपलेत, यातले अजून 500 मेडिकलवाल्याला द्यायचे, तुझ्याकडे 2500 राहिले, पण तुला सकाळी दादाची अट पूर्ण करायची, तुला माहिती आहे ना राया. मग एक काम कर, तू जा आता इकडनं, मी इथे थांबते, यांची काळजी घेईल, तू नको टेन्शन घेऊ, तू जा, तुला काहीतरी करावं लागेल राया. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर तू इथे थांब, मी निघतो. आता राया लगेच त्या राधाला म्हणू लागतो, राधा हे बघ ही ताई तुझ्यासोबत असणार आहे, तुझ्या आईला काय बी होणार नाही, मला जरा काम आहे, मी जाऊन येतो असे म्हणून राया आता तिकडनं रिक्षा घेऊन निघालेला असतो. मंजिरीला मात्र टेन्शन आलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, येथे आता राया आणखीन पैशांचा बंदोबस्त करण्यासाठी निघालेले असताना आता घोरपडे त्याला अडवतो. आता इथे घोरपडेने डाव आखलेला असतो रायाला आणि त्याच्या घरच्यांना त्याच्यापासून दूर करायचा. तेव्हा राया लागतो, ए घोरपडे मला सोडा. तेव्हा जय लागतो, नाही आहे राया, तुला मी सोडणार नाही आणि तुला कुणाचंही प्रेम मिळू देणार नाही, ना मंजिरीचं प्रेम मिळणार ना बाकी कुणाचं. जो जो कोणी तुझ्यावरती प्रेम करेल ना त्याचा असा बॉम्बसारखा धमाका करेल मी फटकन, आणि आता मी तुझ्या फॅमिलीसोबत तेच करणार आहे. आता मात्र इथे विठुरायाच्या मंदिरात जो नरसिंहाचा कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमात आता इथे घोरपडेने मात्र मोठा घोळ केलेला असतो. आता घोरपडेने मंजिरी नाना सगळेजण तो कार्यक्रम बघण्यासाठी आलेले असतात ना, त्यांना मारण्यासाठी आता इथे घोरपडेने तिथे बॉम्ब लावलेला असतो. त्याच वेळेस आता मात्र राया नरसिंहाचा अवतार घेऊन आपल्या फॅमिलीला वाचवण्यासाठी आणि या घोरपडेचा डाव उधळून लावण्यासाठी काय करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.